सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आज पहाटेपासून नाशिक शहरात मुसळधार पाऊस कोसळत असल्यानं गोदावरी नदीच्या पाणी पातळीत प्रचंड वाढ झालेली आहे. या वाढत्या पाणी पातळीमुळे नदीकाठच्या सखल भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. तर नाशिकमध्ये अनेक ठिकाणी रस्त्यांवर पाणी साचल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान गोदावरी नदीच्या पात्रालगत रस्त्यावर पार्क केलेली एक कार अचानक वाढलेल्या पाण्यात अडकली आहे. जेव्हा कार तिथे पार्क करण्यात आलेली होती त्यावेळी त्या ठिकाणी पाणी नव्हते, मात्र अगदी काही वेळातच नदीच्या पाणी पातळीत प्रचंड वाढ झाली आणि पार्क केलेली गाडी ही पाण्यात अडकलेली आहे. स्थानिक प्रशासन आणि नागरिकांच्या मदतीनं सध्या ही कार बाहेर काढण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. नाशिक महापालिकेनं आणि आपत्ती व्यवस्थापन विभागानं नदीकाठच्या भागातील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे. गोदावरी नदीची पाण्याची पातळी वाढत असल्यानं परिसरात वाहने पार्क करू नये, तसेच या परिसरात नागरिकांनी जाऊ नये असे आवाहन केले जात आहे. दरम्यान नाशिक शहरासाठी येलो अलर्ट जारी केलेला असून पावसाचा जोर वाढलेला आहे. तसेच आणखीन काही तास पावसाचा जोर असाच राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. गोदावरी नदीला पूर आल्यानं नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. तसेच ओढे नाले देखील तुडुंब भरून वाहत आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.